नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi Patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पोह्याच्या चकल्या. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि गोल कशा होतील ह्याची सुद्धा ट्रिक तुम्हाला सांगितलेली आहे. एकदम कमी साहित्यात ही रेसिपी आपण बनवलेली आहे, त्यासाठी जास्त काही लागत नाही, पटकन अशी रेसिपी होते आणि यामध्ये आपण अजिबात गॅसचा वापर केलेला नाही. त्यासाठी आपण जाड पोहे घेतलेले आहेत. मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत, तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. मी चाळणीमधून स्वच्छ चालून घेतलेले आहेत, म्हणजेच असणारा कचरा किंवा भुका यामधून निघून जातो. आता यामध्ये मी साधारण अर्धी वाटी पाणी टाकून पोहे चांगले धुवून घेणार आहे, म्हणजे पोह्यातला जो घाण असते ती निघून जाते आणि पोहे स्वच्छ असे होतात. तर साधारण आता मी दोन वेळा चांगले पोहे धुवून घेणार आहे. हाताच्या साहाय्याने आपल्याला हे पोहे चांगले धुवून घ्यायचे आहेत आणि या पोह्यातला पाणी संपूर्ण आपल्याला निथरवून घ्यायचं आहे, म्हणजेच आपले पोहे चांगले मऊसूद होतात. जर पाणी ठेवलं तर आपले पोहे एकदमच चिकट चिकट राहतील, म्हणून पोह्यातला पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे पोहे हाताच्या साहाय्याने आपल्याला चांगले मळून घ्यायचे आहेत. तुम्ही मिक्सरचा सुद्धा वापर करू शकता. मिक्सरमध्ये सुद्धा आपले पोहे चांगले मऊ होतात, पण हाताच्या साहाय्याने केल्यावर आपले पोहे व्यवस्थित असे मिक्स होतात. तर मी आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे पाच मिनिटं हे पोहे मिक्स करून घेणार आहे आणि व्यवस्थित असे मळून मळून घेणार आहे, म्हणजे आपली चकली गोल गरगरीत अशी होते. साधारण पाच मिनिटं ही व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे. आता यामध्ये मी एक चम्मच तीळ टाकणार आहे. त्यानंतर आपण घेतलेला आहे एक चम्मच जिरं. जिरं तुम्ही शहा जिरं सुद्धा वापरू शकता. मी साधं जिरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेलं आहे मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर घेतलेला आहे सोडा. सोड्याने आपली चकली चांगली फुलली जाते. आता आपल्याला हे मिश्रण मिश्रणात आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. मी ह्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
जर तुमच्या हाताला आग होत असेल तर हाताला अगोदरच तुम्ही तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला मिरचीची आग होणार नाही. व्यवस्थित असं आता आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे हे एकदम मऊ होईपर्यंत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता लागली तर तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा लावू शकता. तर आता पीठ मस्त असं झालेलं आहे. तर आता मी चकली घेतलेली आहे, चकलीचा साचा, त्यामध्ये चकलीचा साचा टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे, नाहीतर आपल्या चकलीचं सारण बाहेर निघून जातं. आता हाताला थोडासा पाणी लावून आपल्याला हे मिश्रण यामध्ये थोडा थोडा गोळा करून घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला ते मिश्रण मिक्स दाबून दाबून घालायचं आहे, म्हणजे चकली आपली फसफशीत होणार नाही, एकदम अशी गोल गरगरीत होईल. तर पुन्हा एकदा मी यामध्ये थोडंसं पीठ टाकून घेणार आहे. तर आता आपला साचा पूर्णपणे आपण भरून घेतलेला आहे. आता यातला आपण झाकण लावून घेणार आहोत. झाकण आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, नाहीतर कधी कधी मधीतच झाकण उचकलं जातं. पूर्णपणे पॅक करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता आपण व्यवस्थित असा साचा लावून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता मी एक कपडा टाकून दिलेला आहे, तुम्ही या जागेवर प्लास्टिकसुद्धा टाकू शकता. आता यावर आपल्याला चकली टाकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली चकली किती फसफशीत मस्त अशी होत आहे, कुठेही आपल्याला अडखळत नाही, म्हणजेच आपलं पीठ छान असं मळलं गेलेलं आहे. जर तुमचं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं नसेल तर चकलीमध्येच तुटेल. मग पुन्हा आपल्याला ते मिश्रण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी गोल गरगरीत चकली आपली झालेली आहे. तर आता संपूर्ण आपल्या चकल्या मस्त अशा मी टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान अशा दिसत आहेत, एकदम गोल गरगरीत आहेत. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बनवा. आता या चकल्या मी साधारण दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये गरम करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली चकली मस्त अशी सुकलेली आहे, एकदम छान ऊन त्यांना मिळालेलं आहे, एकदम मस्त अशी गोल गरगरीत झालेली आहे. तर आता मी या तुम्हाला फ्रायसुद्धा करून दाखवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक चकली टाकून घेणार आहे. चेक करणार आहे आपली चकली चांगली फुलते की नाही. तर तुम्ही पाहू शकता आपली चकली मस्त अशी फुललेली आहे. तर मी दुसरीसुद्धा चकली यामध्ये टाकून घेतलेली आहे. जर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा करा. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली चकली फुलत आहेत. तर साधारण दोन तीन मिनटं आपल्याला ही चकली चांगली फ्राय करून घ्यायची आहे. जर तुमची चकली ग-, चांगली सुकलेली नसेल तर तुमची चकली फुलणार नाही.
तर आता आपल्याला ह्या चकल्या काढून घ्यायच्या आहेत. एकदम मस्त अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता टेक्स्चर पाहू शकता किती मस्त असं आलेलं आहे. तर आता या चकल्या काढून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण जी चकली बनवलेली होती त्याच्या दुपटीने आपली चकली चांगली अशी फुललेली आहे, एकदम मस्त अशी झालेली आहे. क्रंचीपणा पाहू शकता एकदम मस्त झालेला आहे, एकदम छान अशी झालेली आहे. Thank.